साढ़े छः सौ रुपये का सूट है.
नॉन कॉटनमध्ये साडेपाचशेला रुपयामध्ये, ब्लॅकमध्ये आपण साडेतीनशे साडेतीनशे. आता हे वरचे कितीला आहेत? ही साईज आहे, हे कितीला आहे आता? साडेतीनशे. याच्यामध्ये पॅन्ट आणि येते. अच्छा, हजार रुपयाला. साईज काय असते? गरारा पॅटर्न पॅटर्न डिझाईन आहे बघा, हे पण मस्त आहे. हा. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आता मी आहे ना घाटकोपर वेस्टला आहे, स्टेशनच्या बाहेरच आहे ना, दहा ते पंधरा दुकान आहेत आणि इकडं आपल्याला आहे ना शॉर्ट टॉप आहे ना म्हणजे पन्नास रुपयाला मिळणार आहे, शंभर रुपयाला पण मिळणार आहे. पण हे मला माहीत नाही या की कपडे म्हणजे कसे वापरले आहेत का काय आहे. पण इकडे मी आता बघितलं आहे ना तर गर्दी आहे, म्हणजे घेऊन जातात आहे, जे कोण येतं आहे ना ते घेऊन जातात आहे. आणि चांगले चांगले असे म्हणजे हाय म्हणजे कलेक्शन खूप छान आहे. तर मी पूर्ण डिटेलमध्ये हा व्हिडिओ करणार आहे. तर असं आहे ना मार्केट आहे, म्हणजे मार्केट बोलण्यापेक्षा असे दहा ते पंधरा शॉप आहेत. आणि समोर ते बघा बघू शकतो घाटकोपर स्टेशन आहे, ते घाटकोपर स्टेशन आहे, बस स्टेशनच्या बाहेरच आहे. आणि ते भारत कॅफे आहे, हा मला वाटतं हा बरोबर, ते भारत कॅफे आहे. आणि ते भारत कॅफेच्या बरोबर आहे बघा थोडंसं पुढे. आता हे जे आहेत ना बघा, हे शंभर शंभर रुपयाला. यामध्ये मी तुम्हाला पॅटर्न दाखवतो शंभरमध्ये. हे बघा एक ब्लॅकमध्ये म्हणजे मिक्स आहे आता. हे बघा हा शॉर्ट टॉप, हे बघा हा एक पिवळा कलरचा, हे असे शंभर रुपयाला आहेत हे सगळे. सम शंभरचा कलेक्शन आहे. इकडे बघू शकतोय बघा, हे वरती असे टी शर्ट आहेत, त्या साईडला थोडे फॅन्सी आहेत. ते बघा इकडे दीडशे रुपयाला आहेत, हे दीडशे रुपयाला आहेत, हे दीडशे. आणि इकडे बघा हे दादा कितीला आहेत? अच्छा, हे शंभर शंभर रुपयाला आहे, हे शंभर शंभर रुपयाला आहे. जरा हातातले दाखवा ना तुमच्या. हे बघा हे शंभर शंभर रुपयाला आहेत ना, ठीक आहे. हे असं आहे. आणि इकडे हे बघा इकडे पण आहे, हे पन्नासला आहेत. हा, ते पन्नास पन्नास रुपयाला आहे.
आणि आतमध्ये काय आहेत हे असे थोडे फॅन्सी आहेत. ते कितीला आहे बाबा ते वरती टांगलेले आहेत ते? दोनशे रुपयाला आहेत काय? अच्छा, ते दोनशे रुपयाला. आणि पॅन्ट कितीला आहेत? दोनशे रुपयाला पॅन्ट आहेत. ओके, हे हे दोनशेला आहेत काय? अच्छा, अडीचशे रुपये. ओके, हे अडीचशे रुपयाला आहे. त्यामध्ये कलर आहे बघा, एवढे कलर आहेत. हा, एक तुम्हाला लांबून दाखवतो. हे बघा, ही अशी पॅन्ट आहे अडीचशे रुपयाला. यामध्ये कलर ऑप्शन एवढे आहेत. हा बघा, हा पण कलर आहे, मेहंदी कलर. आणि हे कितीला आहेत? अडीचशे. अच्छा, हे अडीचशे रुपयाला आहे. हो. जरा मला असे अडीचशे वाले जरा चांगले पीस दाखव ना मला, जरा दोन चार दाखव ना पीस. हा ब्लॅक, ऑरेंज. साईज काय असते याच्यात? हा, small to Excel.
Small to X L
हा बघा, हा एक ग्रीन, व्हाईट. अच्छा, हे अडीचशेला आहेत हा शॉर्ट टॉप. आणि हे कितीला आहे? हा, हे साडेसहाशे रुपयाला. आता ते वरचे साडेसहाशे रुपयाला आहे. त्याच्यामध्ये साईज काय असते?
size small to X L
Small to X L. आणि हे कितीला आहे तिकडे?
तो टू हंड्रेड के
अच्छा, हे दोनशे रुपयाला आहेत ते. याच्यामध्ये दाखव ना मला जरा, दोन चार दाखव ना दोनशेवाले. अच्छा, हे असे टी शर्ट आहे. आणि आतमध्ये शर्ट्स कितीला आहेत? कितीला शर्ट दाखव बरं.
थ्री हंड्रेड.
तीनशे रुपयाला आहे बघा हे शर्ट आहे. साईज काय शर्टची?
साइज सारे मिलेंगे आपको, स्मॉल टू एक्सएल।
अच्छा, सगळे साईज मिळतील ना?
बाकी इसमें आपको जो भी चाहिए
हे तीनशे. आणि हे शर्ट कसले आहेत रे?
इसमें अलग अलग फैब्रिक आएगा, सेम रेट के आएंगे, बस साइज
सेम तीनशे व्हाईटमध्ये.
कलर सब में मिलेगा आपको।
अच्छा, एवढे कलर आहेत ते बघा, सगळे कलर आहेत. आणि हे खाली काय आहेत?
इस तरह के
श्रग. हे श्रग कितीला आहे?
ये टू
अडीचशे. अच्छा, हे अडीचशे रुपयाला आहे. आणि हे काय आहेत?
ये वन
वन पीस. अच्छा, कितीला आहे वन पीस?
ये सिक्स फिफ्टी का,
साडेसहाशे. अच्छा, हे साडेसहाशे. आणि ते त्याच्या बाजूला हा, हे कितीला आहे?
सिक्स
हे पण साडेसहाशे. हे पण साडेसहाशे. आणि हे कितीला आहे ते लॉंगमध्ये आहेत ते?
सेवन हंड्रेड के.
सातशे रुपये. याच्यामध्ये साईज असते का?
हाँ, सब में साइज आएगा, कलर आएंगे, साइज आएगा।
काय साईज आहे म्हणजे?
स्मॉल टू एक्सेल है
स्मॉल टू एक्सेल. अच्छा, म्हणजे तुझ्याकडे प्लस साईज नाही ना?
पर साइज।
स्मॉल टू एक्सेलच आहे. हे कितीला आहे समोरचं? हा,
में आएगा
अरे वा, छान. कितीला आहे ते?
सिक्स फिफ्टी का आएगा।
साडेसहाशे. अच्छा, आणि हे बघा इकडे पण येतं, हे पण सेम साडेसहाशे. अच्छा, साडेसहाशे वरती डेनिम मध्ये जॅकेट आहे. हा बघा, हे पण छान आहे. इकडे आहे हा, इकडे क्वालिटी आहे. हे बघा, हे वरती काय हाफ शर्ट आहे, हे हाफ शर्ट, हे टी शर्ट. आणि हे कितीला ते? हे चारशे. काय ते कॉट सेट आहे का? अच्छा, लॉंग टॉप आहे, चारशे रुपये. आणि डेनिमचं जॅकेट? अच्छा, पाचशे रुपयाला.
इसमें भी साइज मिलेगा, कलर है उसमें
अच्छा, साईज आणि कलर आहे त्याच्यामध्ये पण पाचशे रुपयाला डेनिमचं.
सारे साइज है उसमें, small to double X L.
Small to double X L आहे ना. हे बघा, हे इकडे शंभर, हे पन्नास. आणि आतमध्ये हे बघा, हे पॅन्ट्स. दादा पॅन्ट कितीला आहेत या जीन्स? तीनशे रुपयाला. इकडे जॅकेट बघूया आपण. कितीला हा?
साढ़े तीन सौ
साडेतीनशे. अरे वा, चांगला मटेरियल आहे. आणि वरचं हे हाफ साडेतीनशे.
सेम साढ़े तीन सौ बोलो तो देख लो मैडम, एक ही साइज आता ही है, आएगा तो देख लो। साढ़े तीन सौ का।
अच्छा, साडेतीनशे. एवढे कलर आहेत ते. पण जॅकेट आहे इकडे पण आहे बघा, हे पण कपडा चांगला आहे. हे पण सेम मला वाटतं साडेतीनशे रुपयाला. अच्छा, हम्म, साडेतीनशे. यांच्याकडे पण मस्त कलेक्शन आहे. हे बघा दादा, हे वरचे कितीला आहेत? अच्छा, अकराशे पन्नास रुपयाला आहेत हे वरचे. माझ्या डोळ्याला ना ऊन येते हा. आणि दादा हे शर्ट तीनशे. अच्छा, हे शर्ट तीनशे. ही साईज आहे okay, double X L, X L, L size आहे. व्हाईट आहे, ब्लॅक आहे, ब्राऊन आहे, कलर चार्ट खूप आहे. हे बघा, हे हाफ स्वेटर हे कितीला दादा? हे कितीला दादा? अडीचशे. अच्छा, हे अडीचशे. आणि वरचे दादा हे शॉर्ट टॉप साडेतीनशे. अच्छा, हे साडेतीनशे वरचे.
हा कितीला आहे?
Three fifty.
साडेतीनशे. याच्यामध्ये साईज कसे असतात?
Regular size.
अच्छा, रेग्युलर साईज आहेत. हम्म, हे पण मस्त आहेत. हे हे कितीला आहेत?
Three fifty वाला.
अच्छा, ते साडेतीनशे.
ये अंदर का सब साढ़े तीन सौ कौन
अच्छा, सगळे साडेतीनशे वाले आहेत का आतमधले? आणि साईज जर रेग्युलर.
ये टू फिफ्टी.
अच्छा, हे अडीचशे रुपयाला आहेत का? हे अडीचशे. हो का, पिवळा हे अडीचशे रुपयाला. आणि हे कितीला आहे ते पॅन्ट आणि हे ते हे समोर जे लावलेत ते?
Seven fifty.
अच्छा, हे साडेसातशे रुपये. हा कितीला आहे रे दादा? कितीला आहे?
ये सर
साडेसातशे. हा, बोला ना, साडेसातशे आणि कमी पण होतील हा. त्याच्यामध्ये काय साईज काय येतात? एकच साईज आहे, एक्सल. हम्म, कलर छान आहे. हे कितीला आहे ते समोर? Nine fifty. अच्छा, साडे नऊशे. शर्ट्स. आणि इकडे अच्छा, हे दाखव ना जरा मला, हे कितीला आहे ते?
हजार रुपये एक ही रेट है सब.
अच्छा, हजार रुपयाला. साईज काय असते याच्यामध्ये?
ये X L, double X L, M, L.
अच्छा, एक्सेल, डबल एक्सेल, एम, म्हणजे M to double X L, M to double X L.
ये आपको साढ़े छः. हाँ हाँ, एम टू डबल. ये साढ़े छः सौ रुपये में.
आणि हा इकडेचा काय?
हाँ, पूरा
हे साडेसहाशे रुपयाला आहे बघा. हे हे बघू शकतो आपण हे.
वन पीस है,
अच्छा, वन पीस आहेत ना हे? हे साडेसहाशे आणि हे इकडचे हजार रुपयाला.
कोई भी लो साढ़े छः सौ, हजार रुपये.
म्हणजे हा थ्री पीस सेट आहे पूर्ण. अच्छा, हे हजार रुपयाला. छान, दोनच प्राइस आहे ना? हा कितीला आहे हा पिवळा?
ये बारह सौ,
बाराशे रुपयाला.
गरारा पैटर्न.
अच्छा, गरारा पॅटर्न. हम्म, चांगलं आहे, मस्त आहे. आणि पॅन्ट्स?
ये pant hundred, one fifty, two hundred.
अच्छा, शंभर रुपये स्टार्टिंग आहे, शंभर, दीडशे.
शंभर रुपये.
ओके, चांगलं आहे. साईज कसे असतात?
कुर्ती भी हमारे पास. साइज फ्री साइज है.
फ्री साईज, फ्री साईज आहे काय? ठीक आहे. कुर्ती दाखव ना मला मग, कुर्ती दाखव. लॉंग कुर्ती, शॉर्ट कुर्ती दोन्ही आहे काय?
हाँ, लॉन्ग कुर्ती, शॉर्ट कुर्ती है. X L to double X L.
size काय आहे? X L to double X L. काय प्राइस आहे लॉंग कुर्तीची?
Two fifty, कोई भी लो.
अच्छा, अडीचशे. आणि शॉर्ट कुर्ती?
Two fifty.
अच्छा, हे बघा, हे शॉर्ट कुर्तीमध्ये पॅटर्न आहे. साईज काय असणार शॉर्ट कुर्तीमध्ये?
एक्सएल, डबल एक्सएल ही आता है.
अच्छा, एक्सेलच येतात. हे बघा, हे पॅटर्न डिझाईन आहे बघा, हे पण मस्त आहे हा. अडीचशे रुपयाला. कुठलेही घ्या, लॉंग कुर्ती घ्या किंवा शॉर्ट कुर्ती घ्या, अडीचशे रुपयाला.
ये ऊपर वाला कॉट सेट है,
मस्त. अच्छा, तो कॉटसेट आहे. हा कितीला आहे?
फाइव हंड्रेड का है.
पाचशे रुपयाला. अच्छा, बघा, हा कॉटसेट आहे, छान. कॉटसेटमध्ये साईज काय येते?
एक्सेल.
एकच साईज येते, एक्सेल. अच्छा, एकच साईज येते पाचशेला. आपण पाचशे ब्लॅकमध्ये आपण छान वाटतंय, मस्त आहे. मला जरा याच्यात ना एक कुर्ती दाखव ना. बघ, ही कुर्ती दाखव ना, एक कुर्ती छान ना दादा, दाखवेल दाखवेल.
अरे सांभाळा, मोबाईल पडला. हम्म, मस्त आहे बघा. ही कितीला आहे? अडीचशे. आणि हे मिरर आहे ना ओरिजिनल? ओरिजिनल मिरर आहे. छान कलर मस्त वाटतं हा. असं बरेच पॅटर्न आहेत हे बघा, बऱ्याच व्हरायटी आहे.
सेट भी मिल जाएगा आपको.
अच्छा, सेट पण आहेत का? हा कितीला आहे हा?
ये कॉस्ट्यूम है, साढ़े छः सौ रुपये का सूट है पार्टी वेयर में,
हे पण पाचशेला. अच्छा, साडेसहाशे रुपयाला सूट आहे
रियॉन कॉटन में साढ़े पाँच सौ.
रिऑन कॉटन मध्ये साडेपाचशेला. दाखव जरा एखाद दोन पीस. हे बघा, हे चांगलं शॉप आहे हा. हे बघा, हे काय रिऑन आहे?
हाँ, रियॉन है, रियॉन.
दुपट्टा दाखव. हम्म, सॉफ्ट आहे. हा पूर्ण सेट आहे. हा कितीला बोलला तो पूर्ण सेट?
साढ़े पाँच,
साडेपाचशे रुपयाला. साईज काय येणार याच्यामध्ये?
एक्सल डबल एक्सल
अच्छा, दोनच साईज आहे, एक्सेल डबल एक्सेल, साडेपाचशे मध्ये.
साढ़े छः सौ में ये
आणि हे साडेसहाशे रुपयामध्ये. हे बघा, हे साडेसहाशे रुपयामध्ये.
थ्री पीस है.
हे थ्री पीस आहे ना? हम्म, छान दुपट्टा पण मोठा आहे रे. आणि एक आहे बॉटम, बॉटमला हे बघा पट्टी दिलेली आहे खाली. हे बघा, मस्त वाटतंय. हे सगळे साडेसहाशे वाले आहेत हा.
हाँ,
हे कलर आहेत एवढे आणि दोनच साईज आहे, एक्सेल डबल नाही सॉरी एक्सेल आणि डबल एक्सेल.
डबल एक्सल
हा दोनच आहे, एक्सेल डबल एक्सेल. हा साडेसहाशे. कलेक्शन खूप छान आहे ते बघा, इकडे पण मस्त मस्त कलेक्शन आहे बघा. हा पण छान आहे, कपडा पण याचा चांगला कपडा आहे हा. आणि हे ओरिजिनल मिरर आहे हा. ही रेंज कितीला आहे ही पूर्ण?
साढ़े पाँच सौ
अच्छा, ही साडेपाचशे, दोनच रेंज आहे.
डबल एक्सल है,
ही डबल एक्सेल आहेत ना? आणि कुर्ती पॅन्ट
वही साढ़े पाँच सौ कॉट सेट है.
पाचशे रुपये ना? हा कॉट सेट. अच्छा, कुर्ती पॅन्ट पाचशे. हे सगळं शेवटला दुकान आहे हा. म्हणजे आपण आहे ना तिथून सुरुवात केली ना, तिकडून सुरुवात करत करत हे सगळं शेवटला दुकान आहे. हे बघा इ- इकडे आणि चप्पल आहे बघा, हे चप्पलचं पण इकडे चप्पल पण आहेत. आणि हे बघा हे एक आहे, हे सगळ्यात लास्ट आहे. आणि इकडे एक कुर्ती आहे अडीचशे रुपयाला. मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्त. Bye bye.